हा ठीक आहे, चला आता काय बघायचं आपल्याला? सरळ व्याज. बँकेची माहिती आपण बघितली का नाही सगळी? आता कशाची बघायची आपल्याला? काय बघायचे आपल्याला? सरळ व्याज. तर बघा या ठिकाणी तुम्हाला एक पहिलं उदाहरण दिलेलं आहे. काय म्हणता येईल उदाहरण सांगा. नेहाने दुचाकी वाहन घेण्यासाठी द सा दशे, द सा दशे म्हणजे काय असतं? दर साल दर शेकडा, दर साल दर शेकडा बारा दराने बँकेकडून रुपये पन्नास हजार कर्ज घेतले. ठीक आहे, किती कर्ज किती घेतलं? पन्नास हजार कर्ज घेतलं. ठीक आहे, मग काय म्हणतोय, एका वर्षानंतर ती बँकेस एकूण किती रक्कम परत देईल? मग मला सांगा मुद्दल किती होईल? मुद्दल किती आहे?
पन्नास हजार.
मुद्दल किती आहे? पन्नास हजार. व्याजाचा दर काय आहे?
बारा
व्याजाचा दर काय आहे?
बारा टक्के.
बारा टक्के किंवा दर साल दर शेकडा बारा.
टक्के.
ठीक आहे, आता मला सांगा मुदत किती रे? मुदत
एक वर्ष.
मुदत किती आहे?
एक वर्ष.
आणि आपल्याला काय काढायचंय? एक वर्षानंतर बँकेला परत दिलेली रक्कम. म्हणजे मला सांगा बँकेला एकूण परत जी रक्कम द्यायची आपल्याला ती रक्कम आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. मग आता मला व्याज सरळ व्याज काढायचंय का रास काढायची? कोण सांगतंय काय काढायची? सरळ व्याज काढायला सांगितले आपल्याला पाठामध्ये का रास काढायला सांगितली? काय सांगितली? रास. म्हणजे जी आपली रास असते, आता यावर जे काही व्याज येणार आहे ते व्याज त्या मुद्दलमध्ये मिसळून जे काही आपण परत देतो त्याला आपण काय म्हणतो? रास म्हणतो. मग या ठिकाणी एक सूत्र लक्षात घ्या, इथं लिहू बघा, रास बरोबर मुद्दल मुद्दल अधिक व्याज.
हो. मुद्दल अधिक अधिक व्याज. व्याज.
छान. आता सरळ व्याजचं सूत्र कोण सांगते? हा सांगा दीदी.
कदम भागिले शंभर.
कदम भागिले शंभर. सगळ्यांच्या ध्यानात आहे का नाही? तुम्हाला सांगितलं होतं का नाही मी? सरळ व्याज बरोबर कदम भागिले शंभर. छान, व्हेरी गुड. बघा याला नुसतं व्याज म्हणायचं नाही बरं का, सरळ व्याज म्हणायचं, नुसतं व्याज म्हणायचं नाही. व्याजाचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार सरळ व्याज आणि दुसरा प्रकार चक्रवाढ व्याज.
व्याज.
चक्रवाढ व्याज म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, ते नंतर बघू, आधी हे बघू आपण. हा, सरळ व्याजचं काय सूत्र आहे आपलं?
कदम भागिले शंभर.
काळ. क म्हणजे काळ, द म्हणजे दर आणि म म्हणजे म म्हणजे
मुद्दल.
ते गुणाकारात असणार.
हो हो.
बघा काय सूत्र आपलं सरळ व्याजाचं? कदम भागिले शंभर. क म्हणजे काळ, द म्हणजे दर आणि म म्हणजे मुद्दल भागिले शंभर. आता जर तुम्हाला असं सूत्र जर ध्यानात ठेवा म्हणल्यावर किती अवघड आहे, आणि नुसतं कदम भागिले शंभर म्हणलं की कसं ध्यानात राहिलं पटकन, आहे का नाही?
हो.
चला, हे सूत्र पाठ झालं सगळ्यांना?
हो.
सगळ्यांना पाठ झालं? ठीक आहे. कदम भागिले शंभर तर म्हणतो, पण क म्हणजे काय, द म्हणजे काय आणि म म्हणजे काय सगळ्यांना पाठ झालं?
हो.
चला मग आपण काय करू, अगोदर सरळ व्याज काढून घेऊ आणि परत काय काढू आपण, रास काढू.
हो.
मग बघा सरळ व्याज बरोबर. चला काय किती दिलाय आपल्याला?
एक.
एक वर्ष. दर किती दिलाय?
बारा टक्के.
मुद्दल किती आहे?
पन्नास हजार.
पन्नास हजार भागिले शंभर.
शंभर.
ओके, सगळ्यांना समजलं?
हो. हो.
चला हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, बरोबर?
हो.
चला मग काय आलं सरळ व्याज बरोबर बारा गुणिले एक बारा.
बारा.
आता बघा बारा गुणिले पाचशे करायचं, बारा पंचे बारा पंचे आणि हे पुढचे दोन शून्य जशास तसे टाकायचे.
सात.
सरळ व्याज किती आलं?
सहा.
सरळ व्याज किती आलं?
सहा.
सहा. ओके, अशा पद्धतीने सोडवायचं आपल्याला, असे कप्पे करून व्यवस्थित.
हो.
ठीक आहे.
हो.
हा चला आता काय करायचे आपल्याला? आता काय करायचे आहे?
रास. रास.
आणि रास बरोबर सूत्र काय आहे?
मुद्दल अधिक व्याज.
मुद्दल
अधिक व्याज.
व्याज का सरळ व्याज?
व्याज.
सरळ व्याज. व्याज का सरळ व्याज?
सरळ व्याज.
सरळ व्याज किंवा व्याज केलं तरी चालेल, काय अडचण नाही. हा, कारण व्याज कोणतं जरी असलं तरी मुद्दल मध्ये ते मिसळलं की आपल्याला शेवटी रास येणार आहे, बरोबर नाही? व्याज तो मुद्दल बरोबर काय मग?
व्याज.
मुद्दल बरोबर व्याज का?
मुद्दल अधिक व्याज. मुद्दल अधिक व्याज.
मुद्दल अधिक व्याज. काय मुद्दल अधिक व्याज कशाचं सूत्र आहे?
रास.
आता या ठिकाणी तुम्हाला तीन सूत्र काढता येतील. जर तुम्हाला रास दिली, जर तुम्हाला रास आणि व्याज दिलं तर तुम्हाला मुद्दल काढता आली पाहिजे, बरोबर? जर तुम्हाला मुद्दल आणि रास दिली तर व्याज काढता आलं पाहिजे. जर तुम्हाला मुद्दल आणि व्याज दिलं तर रास काढता आली पाहिजे. काय बोललो समजलं?
हो.
देऊ लिहून तिन्ही सूत्र.
हो.
बघा हे मेन सूत्र घ्या आपण, ठीक आहे. आता बघा, आता बघा इथं लिहू.
हो.
हा, आता ही रास आहे. आता ह्या मुद्दलला मला इकडे आणायचे, बरोबर चिन्हाच्या इकडे आणायचे म्हणजे काय होईल? वजा होईल. इथं कशात चिन्ह आहे? काही नाही म्हणजे कशात असतं? अधिकच. मग बघा एक समजून घ्या, रास वजा मुद्दल काय शिल्लक राहील रे पलीकड?
व्याज.
व्याज. समजलं काय केलं ती? समजलं समजलं. आता बघा, आता ही रास जशाच तशी आहे, ठीक आहे. मला व्याजाला इकडे आणायचे, रास वजा व्याज, बरोबर?
व्याज. मुद्दल.
समजलं मला काय बोलायचं? समजलं?
हो.
समजलं? चला मग काढा आपली रास बरोबर. हा, मुद्दल किती आपली?
पन्नास पन्नास सहा हजार.
मुद्दल किती? व्याज किती? व्याज किती आहे?
सहा हजार.
रास बरोबर काय?
छप्पन हजार.
रास बरोबर
छप्पन हजार.
छप्पन हजार. छान, व्हेरी गुड. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? आता काय काय करा, दुसरं दुसरं उदाहरण घ्या. बघा काय म्हणतंय रे दुसरं उदाहरण काय म्हणतंय? आकाशने दर साल दर शेकडा आठ दराने. चला हा, दर काय आहे सांगा?
आठ टक्के.
दर काय आहे?
आठ टक्के.
आठ टक्के. हा, परत सांगा, वाचा पुढचं.
मुद्दल पंचवीस हजार.
मुद्दल किती आहे?
पंचवीस हजार.
मुद्दल किती आहे?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. हा, पुढचं कालावधी किती आहे?
कालावधी तीन वर्ष. तीन वर्ष.
म्हणजे मुदत किती आहे?
तीन तीन वर्ष.
मुदत किती आहे? तीन वर्ष. एक नाही पुन्हा तीन वर्ष आहे. हा, काय म्हणताय मग? तर त्याला प्रत्येक वर्षी किती व्याज मिळाले, तर एकूण व्याज किती मिळाले? काय म्हणताय? प्रत्येक वर्षी किती व्याज मिळालं काढा म्हणताय, आणि एकूण व्याज किती. आता आपण सरळ व्याज काढल्यानंतर आपल्याला एकूण व्याज निघेल, बरोबर? मग त्या एकूण व्याजाला जर आपण तीन न भागलं, कारण किती वर्षाचं आहे? तीन वर्ष. एकूण व्याजाला जर तीन ने भागलं तर मग आपल्याला निघेल का नाही प्रत्येक वर्षी किती व्याज मिळालं ती निघेल का नाही? मग बघा, मग बघा, चला, किंवा तुम्ही असं पण काढू शकता, किंवा तुम्ही एका वर्षाचं व्याज काढू शकता आणि त्याला गुणिले तीन पण करू शकता. पुस्तकामध्ये तसं दिलंय, पण आपण तसं नाही करायचं. आपण काय करू, डायरेक्ट तीन वर्षाचं व्याज काढू, त्याला भागिले तीन करू, एका वर्षाचं व्याज निघेल. काय निघेल? एका वर्षाचं व्याज निघेल. चला मग सरळ व्याज बरोबर काय सूत्र आहे आपलं?
स बराबर कदम
सरळ व्याज बरोबर
कदम भागिले शंभर.
काळ गुणिले दर गुणिले मुद्दल भागिले चला सरळ व्याज.
दर मुद्दल शंभर.
ओके, हा चला सांगा काळ किती दिलाय?
आठ टक्के.
काळ काळ किती दिलाय?
तीन वर्ष. तीन वर्ष.
दर किती आहे?
आठ टक्के.
मुद्दल किती आहे?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार भागिले शंभर.
शंभर.
ओके, चला हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, काय राहिलं? तीन गुणिले आठ गुणिले दोनशे पन्नास, बरोबर? चला चला आठ त्रिक आठ त्रिक चोवीस गुणिले दोनशे पन्नास करा गुणाकार, किती आला सांगा मला पटकन,
चोवीस. चोवीस. दोनशे पन्नास गुणिले
किती आला? कोण करतंय? पटकन करा.
सहा हजार येते का? सहा हजार येते ना? बघा मी कसा केला तोंडी. हा बघा, अडीचशे आणि इकडे चोवीस न गुणायचे, म्हणजे अडीचशेचे चोवीस भाग करायचे, बरोबर? अडीचशेचे चोवीस भाग करून त्याची बेरीज करायची थोडक्यात. मग अडीचशेला दहा न गुणल्यावर किती येईल?
दोन हजार पाचशे.
किती येईल?
दोन हजार
दोन हजार पाचशे. पुन्हा दहा न गुणा दोन हजार पाचशे, दोन हजार पाचशे दोन हजार पाचशे किती झाले? पाच हजार. आता वीस झाले, चार राहिले, चार राहिले का नाही?
हम्म.
अडीचशेला चार न गुणले एक हजार झाले, पाच हजार आणि एक हजार सहा. तुम्ही बसले कॅल्क्युलेट करीत लगेच, आहे की नाही? चला, किती आलं मग?
सहा हजार.
किती आलं?
सहा हजार.
सहा हजार रुपये. हे काय आहे आपलं?
सरळ व्याज.
सरळ सरळ. बघा प्रश्न काय विचारलाय आपल्याला? प्रश्न काय विचारलाय? प्रत्येक वर्षी किती व्याज मिळाले व एकूण किती व्याज मिळाले? मग लिहायचं, मग लिहायचं आकाशला लिहा, आकाशला बँकेत पैसे ठेवलेत ना त्यांनी, आकाशला सहा हजार रुपये एकूण एकूण व्याज मिळाले. ओके, सहा हजार रुपये एकूण व्याज मिळाले. आता काय करायचं आपल्याला? आकाशला एका वर्षाला किती व्याज मिळालं ते काढायचंय, बरोबर आहे की नाही? मग काय करावं लागेल बघा, एका वर्षाचे व्याज मग काय करावं लागेल रे बाळांनो?
दोन हजार
सहा हजारला काय करावं लागेल आपल्याला? तीन न भागावं लागेल. आता तीन नच का भागलं? इथं मुदत किती वर्ष दिली आपल्याला? तीन वर्ष.
तीन.
इथं जर मुदत चार वर्ष दिली असती तर मग प्रत्येक वर्षाचं व्याज काढण्यासाठी इथं किती न भागावं लागलं असतं?
चार.
चार न भागावं लागलं असतं. परंतु इथं आपल्याला मुदत तीन वर्ष दिली म्हणून या ठिकाणी काय करायचं आपल्याला? तीन न भागायचं, बरोबर? मग चला, मग किती आलं? हा, तीन दोन्ही सहा, दोन.
दोन हजार.
मग लिहायचं म्हणून आकाशला, म्हणून आकाशला काय विचारला प्रश्न? प्रत्येक वर्षी किती व्याज मिळाले? आकाशला प्रत्येक एका वर्षी जेवढं मिळालं तेवढंच प्रत्येक वर्षी मिळालं ना. पहिल्या वर्षी दोन हजार, दुसऱ्या वर्षी दोन हजार आणि तिसऱ्या वर्षी तीन हजार मिळालं, बरोबर आहे काय?
तिसऱ्या वर्षी तीन हजार.
लिहायला दोन हजार म्हणजे पहिल्या वर्षी दोन हजार, दुसऱ्या वर्षी दोन हजार आणि तिसऱ्या वर्षी दोन हजार, एकूण मिळून किती, एकूण किती झालं? सहा हजार, बरोबर आहे? चला मग आकाशला प्रत्येक वर्षी, आकाशला प्रत्येक वर्षी दोन हजार रुपये व्याज मिळाले. ओके, समजलं?
हो.
समजलं सगळ्यांना?
हो.
चला घ्या लिहून आता, शांत शांत लिहून घ्या पटकन, लगेच आपल्याला दुसरं घ्यायचंय, पटकन लिहून घ्या. आपण लगेच दुसरा पुढचा भाग घेणार आहोत. पटकन लवकर लिहून घ्यायचं, लवकर.
बघा आता परत आपण एक पुढचं उदाहरण घेऊ. ठीक आहे. बघा, संदीप भाऊने मुलाच्या शिक्षणासाठी संदीप भाऊने मुलाच्या शिक्षणासाठी दरसाल दर शेकडा काय दर आहे रे? हा दर सांगा.
आठ पूर्णांक
हा दर बरोबर आठ पूर्णांक एक छेद दोन टक्के दरसाल दर शेकडा.
एक दोन.
ठीक आहे. हा चला, बँकेकडून किती कर्ज घेतलं? किती कर्ज घेतलं? आदिती सांग, आदिती सांग.
एक लाख वीस हजार.
उभा राहा, उभा राहायचं.
एक लाख वीस हजार.
हा किती कर्ज घेतलं?
एक लाख वीस हजार.
हा वाच पुढचा प्रश्न.
एक लाख वीस हजार रुपये शैक्षणिक कर्ज चार वर्षांसाठी घेतले.
चार वर्षांसाठी घेतलं. मुदत किती झाली मग?
चार वर्ष.
मुदत किती झाली?
चार वर्ष.
मुदत किती झाली?
चार वर्ष.
आवाज बाळा पुढचं.
त्यांनी ती मुदत संपली तेव्हा बँकेला एकूण किती रक्कम परत केली?
म्हणजे काय केलं त्यांनी? मुद्दल एक लाख वीस हजार रुपये बँकेकडून शिक्षणासाठी कर्ज घेतलंय. कोणी घेतलंय?
संदीप भाऊने.
संदीप भाऊ. कोणी कर्ज घेतलंय? संदीप भाऊनी.
संदीप
एका बँकेकडून एक लाख वीस हजार रुपये काय केलंय? कर्ज घेतलंय. किती वर्षासाठी घेतलंय?
चार.
चार वर्षासाठी घेतलंय. आणि त्या जे काही कर्ज घेतलंय त्या कर्जाला जो काही व्याजाचा दर आहे तो व्याजाचा दर किती आहे? आठ पूर्णांक एक छेद दोन. आता हा पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे. हा कसला अपूर्णांक आहे? पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे. याचं रूपांतर तुम्हाला कशात करायचंय? अंशाधिक अपूर्णांकात करायचंय. आणि अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करून त्याचा भागाकार करून काय करायची? त्याची किंमत काढायची. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे. आणि पुन्हा काय म्हणतोय प्रश्न, काय विचारलाय? चार वर्षानंतर संदीप भाऊनी बँकेला किती पैसे परत केले? म्हणजे आपल्याला या ठिकाणी व्याज काढायचंय का रास काढायची रे?
रास.
काय काढायचंय? व्याज काढायचंय का रास काढायची?
रास.
रास काढायची. तिथं जर म्हणलं असतं की त्यांनी चार वर्षानंतर एकूण व्याज किती भरलं तर व्याज काढावं लागलं असतं. पण ते काय म्हणते, एकूण किती पैसे बँकेला परत केले, म्हणजे ती मुद्दल आणि त्या मुद्दलमध्ये जे काही व्याज आलेलं आहे ते व्याज त्या मुद्दलमध्ये मिसळून त्यांनी काय केलं, त्या बँकेला परत केलेले. म्हणजे आपल्याला रास काढायची. बरोबर. चला अगोदर काय करू, ह्या आठ पूर्णांक एक छेद दोनचं रूपांतर करून घेऊ. बरोबर. हा चला करा. ह्या दोन्हीचा गुणाकार करायचा, त्याच्यात हा एक मिसळायचा आणि छेदस्थानी दोन लिहायचा. ठीक आहे. ब्याटी सोळा अधिक एक सतरा छेद करा भागाकार.
सोळा, सतरा, दोन,
हा ब्याटी सोळा उरला एक, एकला दोन्ही भाग जात
सोळा,
नाही.
नाही, भाग दिला शून्याचा म्हणजे पॉइंटचा, झाले किती? दहा. बेपंचे आठ पॉईंट पाच.
दहा.
हे आठ पूर्णांक असतात आणि एकशे दोन म्हणजे किती? शून्य पॉईंट पाच म्हणजे आठ पॉईंट पाच. हे मी तुम्हाला असंही सांगितलं असतं, परंतु थोडं आपण लांबून गेलो, बरोबर, इन डिटेल गेलो थोडं. हा चला, मग व्याजाचा दर किती झाला?
आठ
आठ पॉईंट पाच टक्के. हा मग सूत्र काय आपलं? सरळ व्याज बरोबर
कदम भागिले शंभर.
सरळ व्याज बरोबर
कदम भागिले शंभर.
आता डायरेक्ट कदम भागिले शंभर घेतो, बरोबर. चला मग क म्हणजे काय रे? काळ किती वर्षे?
चार.
काळ किती वर्षे आपला? चार वर्ष. दर किती आहे?
आठ पॉईंट पाच.
आठ पॉईंट पाच. आणि मग मुद्दल किती आहे?
एक लाख वीस हजार.
एक लाख ओके, भागिले चला हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले.
वीस हजार. शंभर.
ओके चला आता ह्या चार ना आठ पॉईंट पाच ला गुणाकार करू. ठीक आहे. हा चार पंचे वीस, हा चार एक दोन, हा चार आठ बत्तीस आणि दोन चौतीस.
बत्तीस, चौतीस.
एक अंकाने दशांश आहे म्हणून दशांश चिन्ह इथे, बरोबर? बरोबर आहे का? समजलं सगळ्यांना? रुद्र समजले? धनंजय? हा चला गुणिले बाराशे. हे दोन शून्य काटले ना पुढचे आपण, बरोबर आहे का? हा चला मग पुन्हा चौतीस ला बाराशे ला गुणा, इथं गुणू. हा चौतीस गुणिले बारा, हा बेचौक आठ. आता हे शून्य कटलं, हे शून्य नाही दिलं तरी जमतं ना आपल्याला. हा इथं पुढचे दोन शून्य द्यायचे, हे दोन शून्य जशाच तसे बारा आणि चौतीस चा गुणाकार या ठिकाणी लिहायचा अगोदर याचा. ठीक आहे. हा बेचौक आठ, हा बेत्रिक सात, एकी चारी चार, तीन एक तीन, किती आलं? आठ, सहा आणि चार दहा, तीन आणि एक चार, किती आलं? चारशे आठ. बरोबर आहे? बरोबर आहे चारशे आठ. हा मग इथं लिहायचं चारशे आठ जशाच तसे. मग एकूण किती आला गुणाकार आपला? चाळीस हजार आठशे. हे काय आहे? चाळीस हजार आठशे आपलं सरळ व्याज.
सरळ व्याज.
चाळीस हजार आठशे काय आहे?
सरळ व्याज.
सरळ व्याज. बरोबर. चाळीस हजार आठशे काय आपलं सरळ व्याज आहे. मग आता काढायची आपल्याला रास.
रास.
मग रास बरोबर काय आहे?
मुद्दल अधिक व्याज.
रास बरोबर
मुद्दल अधिक व्याज.
मुद्दल अधिक व्याज. मुद्दल किती आहे?
एक लाख वीस हजार.
मुद्दल किती आहे?
एक लाख वीस हजार.
व्याज किती आहे?
चाळीस हजार आठशे.
व्याज किती आहे? चाळीस हजार आठशे.
आठशे.
ठीक आहे. मग किती आली बेरीज? एक लाख साठ हजार आठशे.
एक लाख साठ हजार आठशे.
ही झाली आपली रास. ही काय झाली आपली? मग लिहा प्रश्न, शेवटचं वाक्य वाचा प्रश्नातलं.
बँकेत परत केलेली एकूण रक्कम.
एक रास बरोबर.
ते नाही वाचायचं, प्रश्नातलं म्हणलं मी, प्रश्नातलं.
त्यांनी ती मुदत संपली तेव्हा बँकेला एकूण किती
प्रश्न कुठे? त्यांनी मुदत संपली तेव्हा बँकेला एकूण किती रक्कम परत केली? मग लिहायचं संदीप भाऊंनी, संदीप भाऊंनी मुदत संपल्यानंतर, असं लिहायचं हा पूर्ण वाक्यात, मुदत संपल्यानंतर, मुदत संपल्यानंतर बँकेला बँकेला एकूण एकूण एक लाख साठ हजार आठशे रुपये परत
भावने
केले.
केले, परत केले.
केले.
समजलं? समजलं सगळ्यांना?
हो.
कोणाला काय अडचण? आत्ताच सांगा.
नाही.
कोणाला काय अडचण आहे का?
नाही.
कोणाला काय अडचण आहे का?
नाही.
नक्की? मग घ्यायचं पुढचं लगेच, घ्यायचं पुढचं, पुढचा भाग घेऊ आणि लगेच संपून टाकू.
हो.
बघा आता आपण काय केलं रे आतापर्यंत? आतापर्यंत आपण सरळ व्याज या पाठामध्ये जे काही आपलं सूत्र होतं कदम भागिले शंभर म्हणजेच काळ गुणिले दर गुणिले मुद्दल भागिले शंभर, हे कशाचं सूत्र होतं? सरळ व्याजाचं सूत्र होतं. मग ह्या सूत्रामधल्या ज्या काही इतर किमती असतील त्या किमती दिल्यानंतर आपण काय काढलं होतं? सरळ व्याज काढलं. आपण काय काढलं होतं? सरळ व्याज. आता मी तुम्हाला या ठिकाणी सरळ व्याजचं सूत्र लिहितो परत एकदा. सरळ व्याज बरोबर काळ गुणिले दर गुणिले मुद्दल, बरोबर, भागिले शंभर.
शंभर.
हे आपलं सरळ व्याजचं सूत्र होतं, बरोबर. आता या सूत्रामध्ये ह्या तीन वस्तू, ह्या तीन गोष्टी तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही सरळ व्याज काढलं. परंतु आता काय करायचं आपल्याला, काही गणितामध्ये काय करतात, कोणत्याही तीन देतात, कोणत्याही तीन, मग तुम्हाला सरळ व्याज देतील, काळ देतील, दर देतील आणि मुद्दल काढायला होतील. अशा प्रकारे काढायचं. चला हा सांगा मला पहिलं पहिलं उदाहरण वाचून दाखवा. हा संध्या वाच मोठ्याने. हा वाच.
मुद्दल बरोबर पंचवीस हजार.
कुठे हे असं नाही ना वाचायचं बाळा, असं नाही, हे वाचायचं. हा हा हे वाच सूत्रामध्ये.
सूत्रामध्ये शोधण्याच्या संख्येसाठी अक्षर मांडून समीकरण मांडून उदाहरण सोडवता येते.
हा वाच उदाहरण वाच. हा मुद्दल किती दिलेली आहे?
पंचवीस हजार.
मुद्दल किती दिली आपल्याला?
पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये.
रास बरोबर एकतीस हजार रुपये.
हा रास किती दिली?
एकतीस हजार.
एकतीस हजार रुपये.
एकतीस हजार रुपये. हा
मुदत बरोबर चार वर्षे तर व्याजाचा दर किती?
हा मुदत किती दिली?
चार वर्ष.
मुदत किती दिली?
चार वर्ष.
चार वर्ष.
चार वर्ष.
वर्ष.
आणि काढायचंय काय आपल्याला?
व्याजाचा दर.
व्याजाचा.
दर.
गडबड व्हायला लागली. व्याजाचा दर काढ.
दर.
बसा खाली, सांगतो आता कसं काढायचं. पूर्ण लक्ष द्या, पुस्तक बघायचंच नाही, पुस्तक बघायचंच नाही. आता हे नंतर पुन्हा बघून लिहून घेणार. सगळे लिहून घेणार ना? सगळे लिहून घेणार? तुम्हाला सगळ्यांना लिंक आलेली का? तुमच्या ग्रुपवर टाकतो मी, इंगळे सरांनी जो ग्रुप केला ना त्या ग्रुपवर टाकतो. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी काय दिलं आपल्याला? मुद्दल दिली, बरोबर नाही? पुन्हा काय दिलंय? रास दिली आणि मुदत दिली. आणि काय काढायला सांगितलं? व्याजाचा दर. आता व्याजाचा दर या सूत्रामध्ये ठेवून जर काढायचं म्हणलं तर आपल्याला अगोदर सरळ व्याज असणं आवश्यक आहे का नाही? सरळ व्याज माहित असणं आवश्यक आहे का नाही? आवश्यक आहे का? हा. मग मगा मी तुम्हाला एक सूत्र लिहून दिलं होतं. मगा मी तुम्हाला काय सूत्र लिहून दिलं? पहिलं काय सूत्र होतं आपलं? हा, रास बरोबर
रास वजा मुद्दल.
मुद्दल अधिक व्याज.
व्याज.
इथं व्याज बरोबर काय सूत्र होईल रे? ही रास इथं जशास तशी, या बरोबर चिन्हाच्या येऊन मुद्दल इकडं वजा होईल, बरोबर? आणि बरोबर काय होईल? व्याज.
व्याज.
मग आपल्याला व्याज काढायचं आहे अगोदर, एकूण व्याज काढायचं ना सरळ व्याज इथं मांडण्यासाठी या सूत्रामध्ये. आता इथं मला सांगा, मुद्दल आणि रास दिली आणि मुदत दिली, रास आहे का इथं कुठं? या रास आणि मुद्दलचा वापर करून काय काढायचं आपल्याला? सरळ व्याज काढायचं आणि या सूत्रात किमती मांडून परत पुन्हा काय काढायचा आहे? दर काढायचा. कसा काढायचा सांगतो, लक्ष द्या. ठीक आहे, चला. हा, मग व्याज बरोबर काय करावं लागेल आपल्याला? व्याज काढण्यासाठी रास मधून काय करावं लागेल? मुद्दल वजा करावं लागेल. इथं या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे रास म्हणजे काय आपली? मुद्दल आणि व्याज आहे. रास म्हणजे काय आहे? मुद्दल आणि व्याज आहे. मग त्या रास मधून जर मुद्दल वजा केली, रास मधून जर मुद्दल काढून टाकली तर शिल्लक काय राहील? लक्ष द्या. रास म्हणजे काय आपलं? मुद्दल आणि व्याज. रास म्हणजे काय आहे? मुद्दल आणि व्याज आहे. मग त्या रास मधून जर मी मुद्दल बाजूला काढली, शिल्लक काय राहील?
व्याज.
व्याज. रास वजा मुद्दल बरोबर व्याज.
व्याज.
समजलं सगळ्यांना?
हो.
चला मग बघा, रास किती दिलेली रे इथं? एकतीस हजार. रास किती दिलेली?
एकतीस.
एकतीस हजार वजा मुद्दल किती आहे?
पंचवीस.
पंचवीस हजार. मग व्याज काय येईल? व्याज किती येईल?
सहा हजार.
सहा हजार. व्याज किती येईल? सहा हजार.
सहा हजार.
म्हणून इथं लिहायचं व्याज बरोबर सरळ व्याज बरोबर सरळ व्याज बरोबर किती? सहा हजार. बरोबर. आता ते सूत्र लिहू आपण इथं. लिहा सूत्र. हा, सरळ व्याज बरोबर हा काळ दर गुणिले मुद्दल भागिले शंभर भागिले शंभर. ओके. आता मला सांगा या सूत्रामध्ये काय करायचं तुम्हाला? आता किमती मांडायच्या. या सूत्रामध्ये काय करायचंय? किमती मांडा. सरळ व्याजच्या ठिकाणी सरळ व्याज किती काढला आपण? किती काढला? सहा हजार. काळ किती दिलाय आपल्याला?
चार वर्ष.
चार वर्ष. दर दिलाय का आपल्याला?
नाही.
मग दर जशास तसा लिहायचा. हा, मुद्दल दिली का?
मुद्दल दिली का? किती दिली?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये आणि भागिले
शंभर.
ओके ओके. आता हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, बरोबर? चला मग काय आलं रे? हा, सहा हजार बरोबर चार गुणिले हे पंचवीस इकडे घेतो, दोनशे पन्नास गुणिले दर. आता हे इकडे का घेतलं सांगतो. इकडं त्याच्या जागा गुणाकारामध्ये जागा बदलल्या तर फरक पडत नाही. दोन गुणिले तीन किती? दोन गुणिले तीन आणि तीन गुणिले दोन सहा.
सहा.
मग दर गुणिले मुद्दल घेतली काय, मुद्दल गुणिले दर घेतला काय, काय फरक पडल का? पडल का? पडल का काय फरक? त्या पद्धतीने बदललं. नाही तर परत तुम्ही कन्फ्युज होता इथं का बदललं, मानव मस्त जांभळे द्यायला लागला तोंड वासून. झालं झालं, आता लक्षात घ्या. ठीक आहे. जर जागा बदलली गुणाकारामध्ये तर काही फरक पडेल का? बघा, एक गुणिले दोन गुणिले तीन किती आलं? बे एक बे आणि बे त्रिक सहा आणि तीन गुणिले एक गुणिले दोन, हा तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. फरक पडला का काय?
नाही.
अशा पद्धतीने समजलं? कन्सेप्ट क्लिअर झाली? झाली कन्सेप्ट क्लिअर? चलो नेक्स्ट करा. आता हे दोनशे पंचवीस गुणिले चार किती झालं? गुणाकार किती येईल त्याचा? अडीचशे गुणिले चार
एक हजार.
हजार, एक हजार. अडीचशे गुणिले चार एक हजार गुणिले काय राहिलं इकडं? दर राहिला. काय राहिला? दर राहिला. आता मला सांगा, हे एक हजार या दराच्या इथं गुणाकारात आहे, त्या गुणाकारात आहे, परंतु बरोबर चिन्हाच्या जर डावीकडे उजवीकडे याला न्यायचं असेल, बरोबर चिन्हाच्या डावीकडे न्यायचं असेल तर हे कशामध्ये जाईल? भागाकारात जाईल. मग काय राहिलं? सहा हजार भागिले एक हजार बरोबर दर. आली दरची किंमत, दरची किंमत आली. चला एक दोन तीन, एक दोन तीन, काय राहिलं शिल्लक? सहा. मग दर बरोबर किती आपला?
सहा.
सहा टक्के. दर बरोबर किती आहे? सहा टक्के. काय काढायचं सांगितलं होतं त्यांनी आपल्याला?
दर.
बरोबर आलं का? असं गणित सुटलं पाहिजे. ओके, आलं का बरोबर? हे समजलं? याच्यामध्ये कुणाला काय अडचण आहे का आता सांगा. काही नाही, किमतीला किमती मांडल्या. याच्यामध्ये कुणाला काय अडचण आहे का?